नर्मदे हर. सर्वात प्रथम आपल्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. चारखेडा येथील सिंगजी बाबा यांच्या मंदिरातून आपल्या 93व्या दिवसाची सुरुवात झाली. सकाळ सकाळ साधारण 6:30 वाजेपर्यंत आपली सर्व नित्यकर्मे पूजा अर्चना उरकून येथून बाहेर पडलो. तो चहाची प्रसादी घेऊन बाहेर पडल्यामुळे थोडेसे निवांत वाटत होते. वाटेमध्ये बऱ्याच ठिकाणी बालभोग, चहाची प्रसादी होत गेली. मस्त थंडीचा आनंद घेत हरदा या शहराच्या ठिकाणी येऊन पोहोचलो. येथे एक बाबाजी भेटले. त्यांनी बालभोग घ्यायला घरामध्ये बोलावले. तो बालभोग नव्हताच, संपूर्ण जेवण होते. साधारण 9 वाजताच त्यांनी आम्हाला बालभोगाच्या नावाखाली संपूर्ण प्रसादी दिली. दुपारच्या प्रसादीसाठी आम्ही या आश्रमामध्ये येऊन ठेपलो. इतर परिक्रमावासी देखील येथे आलेले होते. त्यांच्याबरोबर थोडीशी प्रसादी गेली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. ऊन कमी असल्यामुळे आणि ढगाळ वातावरणामुळे थोडंसं वातावरण विस्कळीत झाल्यासारखं होतं. तरीसुद्धा मैयाचे नामस्मरण आणि इतर ठिकाणाचा आनंद घेत पुढे चालू लागलो. तसा हा प्रदेश अगदी हिरवळीने व्याप्त आहे, त्यामुळे कुठला असा त्रास वगैरे जाणवत नव्हता. परंतु आता मन थकल्यासारखं वाटत होतं. काही ठिकाणी काही बाबाजींनी अशा प्रसादी देखील आपल्यासाठी दिल्या. मन सांगत होतं की हळू चाल आणि पायाला तर वेग आला होता. समजत नव्हतं काय करावं. अशाच दुविधा अवस्थेत मांडला या गावामध्ये येऊन पोहोचलो आणि या हनुमंतरायाच्या मंदिरातच आजचा विश्राम करण्याचा निश्चय केला. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नर्मदे हर.